अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की दत्तजयंतीनिमित्त गुरुचरित्राचे पारायण करत असताना तीस नियम जे आहेत ना तर ते आपल्याला अवश्य पाळायचे आहेत. गुरुचरित्र पारायणाचे तीस नियम हे आपल्याला आज आपण जाणून घेणार आहोत. सध्या बघा मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे आणि हा मार्गशीर्ष महिना केशव मास, माधव मास म्हणून देखील ओळखला जातो, कारण या महिन्यामध्ये गंगा स्नान करून पुण्यदान पदरामध्ये पाडून घ्यायचे असते. तसेच दान धर्म करून पुण्यसंचय करावा असे देखील सांगितले जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्तजयंतीच्या निमित्ताने आपण गुरुचरित्राचे पारायण करत असतो. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसे आचरण ठेवायला पाहिजे याचे मार्गदर्शन जे आहे तर ते गुरुचरित्रामध्ये केलेले आहे. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे एकूण बावन्न अध्याय आहेत आणि ओवी संख्या जी आहेत तर त्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतक्या आहेत. काही ग्रंथामध्ये त्रेपन्न अध्याय आहेत. अनेक ठिकाणी सात दिवस पारायण केले जाते. गुरुचरित्र सप्ताह केला जातो, तर काही जण तीन दिवसांचे पारायण देखील करत असतात. गुरुचरित्र सप्ताह केल्यास किती अध्यायांचे वाचन आपल्याला करावे आणि तीन दिवसांचे पारायण केल्यास किती अध्यायांचे वाचन आपल्याला केले पाहिजे याची सविस्तर माहिती जी आहे तर ती गुरुचरित्र ग्रंथामध्ये दिलेली असते. श्री गुरुचरित्र पारायण जे आहे ना तर ते पारायण केल्याने आपल्यावरची अनेक संकटे दूर होतात, आपल्या आरोग्याच्या तक्रारी दूर होतात, आपल्याला जर प्रखर पितृदोष असेल तर तो देखील दूर होतो आणि इतर अडचणींवर देखील आपल्याला मार्ग नक्कीच सापडतो असे देखील सांगितले जाते. परंतु गुरुचरित्र पारायण करण्याच्या अगोदर काही नियम जे आहेत ना तर ते आवर्जून आपल्याला लक्षात ठेवणे आवश्यक आहे आणि त्याचे आचरण आणि जे आहे तर ते काटेकोरपणे आपल्याला केले पाहिजे. नेमके आपल्याला काय केले पाहिजे आणि काय करू नये याबद्दलच आपण जाणून घेऊया. गुरुचरित्राचे बघा पारायण कसे करावे हे आपण जाणून घेऊया. श्री गुरुचरित्राचे वाचन जेव्हा आपण सुरू करतो तेव्हा ते सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी म्हणजेच जर तुम्ही उद्यापासून गु गुरुचरित्राला सुरुवात करणार असाल तर आदल्या दिवशी म्हणजे आज चार कुत्रे व एक गाय यांना नैवेद्य अर्पण करायचा असतो. चार कुत्रे म्हणजे चार वेद होय व एक गाय म्हणजे दत्तात्रेयांची कामधेनू असल्याने हा नियम जो आहे तर तो अवश्य पाळलाच गेला पाहिजे. त्याचबरोबर पारायण करण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे हे आपण पाहूया. पारायण करण्यापूर्वी आपल्याला फुले, हार, तुळशीपत्र, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी मिठाई, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, दोन आसने, एक चौरंग, त्याचबरोबर चौरंगावरती अंथरण्यासाठी पिवळे किंवा भगव्या रंगाचे वस्त्र, चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रयांच्या आसनाभोवती छोटीशी का होईना काढण्यासाठी रांगोळी, त्याचबरोबर चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे. त्याचबरोबर आपला जो घराचा मुख्य प्रवेशद्वार असतो, मेन दरवाजा असतो, त्या दरवाजाला देखील आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण बांधायचे. त्याचबरोबर चौरंगाजवळ डाव्या बाजूला समई देखील लावण्यात यावी इत्यादी साहित्य हे आपल्याला लागणार आहे. तर गुरुचरित्र पारायण ही एक अत्यंत शुभ आणि फलदायी पूजा आहे, जी श्री स्वामी समर्थ महाराज आणि श्री दत्तगुरूंच्या कृपेसाठी त्यांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी केली जाते. या पूजेची मांडणी योग्यरित्या करणे हे खूप गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला आपण जे काही पूजा वगैरे करतो त्या केलेल्या पूजेचं पारायणाचं आपल्याला संपूर्ण फलप्राप्ती मिळेल. मग पारायणास बसण्यापूर्वी बघा, आपल्या गावातील किंवा जिथे ठिकाणी दत्त मंदिर आहे किंवा स्वामी समर्थ केंद्र आहे, मठ आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला एक विडा, सुपारी, नारळ ठेवून पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवाला प्रार्थना करायची आहे आणि घरातील जी काही वडीलधारी मंडळी आहेत त्यांना नमस्कार करायचा आहे आणि पारायणाला सुरुवात जी आहे तर ती करायची असते. आता बा जाणून घेऊया की बघा, वाचन जेव्हा तुम्ही पारायणाचं वाचनाला सुरुवात करत असता, जोपर्यंत तुमचं वाचन सुरू आहे तोपर्यंत तुमची समय जी आहे तर ती लावलेलीच असावी, अगरबत्ती पेटती असली पाहिजे. असं वाचन करताना काय नियम पाळले पाहिजेत बघूया. प्रथम तुम्हाला अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग श्री दत्त महाराजांचा श्री गुरुदेव दत्त हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. यानंतर श्री गुरुचरित्राचे पारायण जे आहे म्हणजेच अध्याय जे आहेत तर ते वाचायला सुरुवात करावी. आता पुढे जाणून घेऊया की पारायणाच्या काळामध्ये कोणते नियम आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. बघा, सर्वात पहिला जो नियम आहे तर तो म्हणजे दुपारी बारा ते साडेबारा ही जी वेळ असते तर ही वेळ महाराजांच्या दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असल्याने त्या वेळेमध्ये वाचन जे आहे ना तर ते तुम्हाला करायचं नाही आहे. त्यानंतर दुसरा नियम, गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये, म्हणजेच काय, पर अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हातचे जेवण तुम्हाला खायला हरकत नाही, पण बाहेरचं जे अन्न आहे शेजाऱ्या पाजाऱ्यांचे ते तुम्हाला खायचं नाही. तिसरा नियम, उपवास आहे ना कुणीही करू नये. फक्त दोन्ही वेळेस सकाळ आणि संध्याकाळ आहे ना एक धान्य म्हणजे फराळ जो असतो तर तो तुम्हाला खायचा आहे. त्यानंतर समजा जर तुम्हाला काही समस्या असेल, काही अडचण असेल तर मग तुम्ही बाहेरून देखील खाऊ शकता, परंतु आपल्याला पचायला जड असतील असे अन्नपदार्थ जे आहेत ना तर ते खायला वर्ज्य करावेत. आणि संपूर्ण पारायणाच्या काळामध्ये तुम्हाला अति तिखट, कांदा, लसूण ह्या ज्या गोष्टी आहेत, तामसिक वस्तू यांचा तुम्हाला आहारामध्ये समावेश जो आहे तर तो करायचा नाही आहे. त्यानंतर चौथा नियम, ग्रंथाचा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे किंवा स्वतःसुद्धा तुम्ही खाऊ शकता आणि मगच हे करूनच आपल्याला जेवण करायला, भोजन करायला बसायचं आहे. गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा बघा, आपल्या ज्या नित्यसेवा असतात स्वामी महाराजांच्या नित्य सेवेमध्ये आपण दररोज तीन अध्याय वाचत असतो. हे अध्याय वाचायला खंड पडू द्यायचं नाही. शक्य असेल तर शक्य असेल तर म्हणण्यापेक्षा पारायणाच्या कालावधीमध्ये ना जमिनीवरच झोपावे, पलंगावर झोपू नये. खाली एखादी च चटई किंवा सतरंजी टाकूनच तुम्हाला त्याच्यावरती झोपायचं आहे. पुढचा पाचवा नियम, श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये पुरुष मंडळींनी दाढी जी आहे तर ती वाढवायची नसते. स्वतःच्या हाताने तुम्हाला दाढी करायची असते. तसेच या काळामध्ये चामड्याच्या वस्तू किंवा नायलॉनच्या वस्तू, उदाहरणार्थ त्याच्यामध्ये बघा चामड्याचं वॉलेट असतं, नायलॉनची एखादी कुठली प्लास्टिकची वस्तू असते किंवा रबरी चपला असतात, तर त्या तुम्हाला वापरायच्या नाही आहेत. त्यानंतर सहावी गोष्ट, गुरुचरित्र वाचनाच्या काळामध्ये सत्य बोलावे, नेहमी सत्य बोलायचं. अहिंसा आणि ब्रह्मचर्याचं सुद्धा तुम्हाला पालन जे आहे ना तर ते कटाक्षाने केलंच पाहिजे. त्यानंतर सातवा नियम जो आहे तर तो बघा, गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये मासिक पाळी जर एखाद्या महिलेला आली तर पारायण जे आहे तर ते दुसऱ्यांकडून तुम्हाला करून घ्यायचं आहे. तसेच ज्यांना सूतक आहे त्यांनी घरी किंवा अंत्यविधीस जायचं नाही आहे. स्वतःच्या कुटुंबामध्ये जर बघा सूतक आले तर अशा वेळी श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून किंवा ब्राह्मणांकडून तुम्हाला पूर्ण करून घ्यायचं. अर्धवट पारायण तुम्हाला सोडता येत नाही. हे करत असताना तुम्हाला वेळोवेळी तुमच्या घरामध्ये गोमूत्र जे आहे ना तर ते शिंपडायचं आहे. पुढचा नियम, आठवा नियम, सप्ताहाच्या कालावधीमध्ये रोज सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवायचे आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. पुढचा नियम बघा, नववा नियम, वाचन जे आहे ना ते नेहमी तुमचं बघा एका लयीमध्ये शांत व सुस्पष्ट शब्द असावेत. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ नये याची तुम्हाला काळजी घ्यायची. जेव्हा तुम्ही वाचन कराल ना तेव्हा तुम्ही चित्त अक्षरामधून व्यक्त होणारे जे काही अर्थ आहेत त्या अर्थाकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे. पुढचा दहावा नियम, ज्यावेळेस तुम्ही वाचन करता ते वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व कार्य उरकून उजव्या हातावरती पाणी घेऊन तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. देवाला आपला जो काही तुमचा हेतू आहे तो सांगायचा आहे आणि आपला जो संकल्प आहे तर तो संकल्प पूर्ण होण्यासाठी मी हे कर्म, मी हे पारायण करत आहे असे सांगून संकल्प करावा. याला संकल्प सोडणे असे म्हणतात. संकल्पाचा उच्चार केल्याशिवाय कधीही पारायण करू नये, कारण असे म्हणतात की संकल्प केल्याशिवाय केलेली सेवा जी आहे ना तर ती महाराजांपर्यंत पोहोचत नाही. पुढचा अकरावा नियम, यानंतर कुलदैवत, आपले गुरु, माता पिता यांचे तुम्हाला स्मरण करायचं आहे. पुढचा बारावा नियम, वाचन ज्या जेव्हा तुम्ही वाचन करत असता तेव्हा वाचताना तुमचं तोंड जे आहे तर ते नेहमी पूर्व दिशेकडेच असले पाहिजे किंवा उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. तुमचं तोंड जे आहे तर ते दक्षिण दिशेला येणार नाही याची तुम्हाला काळजी जी आहे ना तर ती आवर्जून घ्यायची आहे. आणि वाचायला बसण्याची जागा शांत, स्वच्छ आणि पवित्र असली पाहिजे, अशीच जागा तुम्हाला वाचनासाठी निवडायची आहे. पुढचा नियम, वाचनासाठी तुम्ही जी जागा किंवा वेळ निवडलेली असेल तीच एकच वेळ तुम्हाला संपूर्ण पारायणाच्या कालावधीमध्ये ठेवायची आहे. बघा, जितके दिवस तुम्ही पारायण करणार आहात ना तितके दिवस ती जागा जी आहे ना तर ती तुम्हाला नेहमी स्वच्छच करायची आहे आणि तुमची एकच जागा ठेवायची आहे. जागेमध्ये तुम्हाला बदल जो आहे तर तो करायचा नाही आहे.
कोणत्याही कारणास्तव तुम्हाला त्या जागेमध्ये बदल जो आहे तर तो करायचा नाही आहे. पुढचा नियम, दत्तात्रयांची मूर्ती किंवा प्रतिमा समजा जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ज्या ठिकाणी पूजा करणार आहात, पारायण करणार आहात त्या ठिकाणी पाटावरती तांदूळ ठेवून त्याच्यावरती एक सुपारी जी आहे ना तर ती सुपारी ठेवायची आणि श्री दत्त महाराजांना आवाहन करायचे. पारायणाच्या काळामध्ये देवघरासमोर देवापुढे सतत अखंड नंदादीप तेवत असला पाहिजे. सुंदर रांगोळी काढली पाहिजे. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला देवासाठी एक पाट जो आहे तर तो मोकळा ठेवायचा आहे. पारायणाच्या काळामध्ये साक्षात दत्तगुरू फेरी मारत असतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाटावरती कोरे वस्त्र अंथरून तुम्हाला नेहमी ठेवायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही वाचन करत असता तेव्हा मनातल्या मनात न करता मोठ्या आवाजामध्ये करावे, जेणेकरून तुम्ही जे काही वाचताय ते तुमच्या कानावरती आलं पाहिजे. असे म्हटले जाते की पारायणाच्या काळामध्ये दत्त महाराज जे आहेत ते तुमच्या बाजूला येऊन ते ऐकत असतात. पुढचं, रोजचे वाचन झाल्यावर पोथी बंद करायला नये, ती उघडीच ठेवावी. आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळद कुंकू व फूल वाहून नमस्कार करायचा आहे. पारायणाच्या काळामध्ये त्याच दिवसाचे वाचन जे आहे ते संपल्यानंतर रात्री आरती केली पाहिजे. आरती जी आहे तर ती तुम्हाला दररोज न चुकता करायची आहे. त्याचबरोबर रात्री देवाच्या सान्निध्यामध्ये तुम्हाला जसं मी सुरुवातीला सांगितलं तर चटईवरती झोपायचं आणि ज्यावेळेस तुम्ही झोपाल ना त्यावेळेस डाव्या कुशीवरती तुम्हाला झोपायचे. म्हणजे तुम्ही जो काही सं तुमच्या संकल्पपूर्तीच्या दृष्टीने हा जो काही हे जे काही पारायण करत असता त्याचे जे काही संकल्पपूर्तीचे संदेश आहेत ते ऐकू येतात असे मानले जाते. आणि हे जे आहे ना तर ते ज्या ज्या लोकांनी अनुष्ठान केलेले, पारायण केलेले आहेत त्या लोकांचे हे अनुभव देखील आहेत. वाचनाच्या काळामध्ये ज्यावेळेस तुम्ही पारायण करत असता तेव्हा मध्येच आसनावर उठायचं नाही किंवा मग दुसऱ्यांशी गप्पा वगैरे मारत बसायचं नाही किंवा बोलायचं नाही. पुढे सप्ताहाचा प्रारंभ बघाय, बऱ्याचदा ना पुष्कळदा शनिवारी करून शुक्रवारी या पारायणाची समाप्ती करत असतात, कारण शुक्रवार हा श्री दत्तगुरूंच्या निजानंद गमनाचा दिवस मानला जातो. त्यामुळे तुम्ही जर सुरुवात करणार असाल तर या दिवसापासूनच करावी. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी शक्य तर बघा आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरती करून भोजना सवासनम ब्राह्मण सांगून त्याची जे पारायण आहे त्याची सांगता करावी. महानैवेद्यामध्ये शक्यतो घेवड्याची भाजीच तुम्हाला करायची आहे. वा ज्यावेळेस तुम्ही वाचन करत असता त्या वाचनामध्ये तुम्हाला यांत्रिकीपणा करायचा नाही. म्हणजेच काय तर फक्त आपल्याला वाचायचं आहे, करायचं आहे म्हणून आपण करतो असं नाही करायचं. जे तुम्ही काय कराल ते अगदी तुम्हाला मनोभावे आणि विश्वासाने हे सर्व करायचे आहेत. एकदा जर तुम्ही संकल्प सोडून पारायणाला सुरुवात केली तर ते तुम्हाला पूर्ण करणेच भाग आहे. ते मध्येच जे आहे ना तर ते तुम्हाला सोडता येत नाही. मध्ये सोयर असेल, सुतक असेल, काही असेल असे व्यत्यय येतात त्यावेळेससुद्धा तुम्हाला हे बंद करायचं नाही. दुसऱ्यांकरवी तुम्हाला हे जे पारायण आहे तर ते पूर्ण करूनच घ्यायचं आहे. जर तुम्हाला सोयर असेल, सुतक असेल त्यावेळेस मग काय करायचं, ओळखीचे असतात ना त्यांच्याकडून तुम्हाला संकल्प बोलून हे राहिलेलं जे काय वाचन आहे ते मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून मग आपल्या घरातील उर्वरित वाचन जे आहे तर ते त्यांच्याकडून आपल्याला पूर्ण करून घ्यायचं आहे. तसेच ज्यांना सोयर किंवा सुतक संपेल तेव्हा बघा घरामध्ये तुम्हाला संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आणि शुद्धी करून घ्यायची.
त्या दिवशी दत्त दिवशी त्या दिवशी तुम्हाला दत्त अवतरणिका जी आहे ना तर ती वाचायची आहे. दत्तमूर्ती किंवा दत्त पादुकांवरती तुम्हाला अभिषेक देखील करायचा आहे. शक्यतो बघा निस अगदी निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन तुम्हाला करायचे आहे. असे जर तुम्ही केले तर इच्छित फलप्राप्ती तुम्हाला नक्कीच मिळेल. तुम्ही दररोज जे काही अध्याय वाचणार आहात ना तर ते तुम्ही किती दिवस निवडलेले आहेत त्या दिवसांवरती अवलंबून असतो. उदाहरणार्थ बघा, तीन दिवसाच्या पारायणामध्ये दररोज तुम्हाला अठरा अध्याय जे आहेत तर ते वाचायचे असतात आणि सात दिवसामध्ये पारायण करणार असाल तर रोज तुम्हाला सात पॉईंट सत्तावन्न अध्याय वाचायचे असतात आणि अकरा दिवसांचं तुम्ही जर केलेलं असेल तर अकरा दिवसामध्ये तुम्हाला दररोज चार पॉईंट ब्याऐंशी अध्याय जे आहेत तर ते वाचायचे असतात. पारायणाची जेव्हा बघा सुरुवात तुम्ही कोणत्याही दिवशी करता येते, पण शनिवार, गुरुवार किंवा पुष्य नक्षत्र असेल तर हे अतिशय शुभ मानलं जातं. तुम्ही तुमच्या सोयीनुसार किंवा इच्छेनुसार इतर दिवसां दिवशीसुद्धा पारायण जे आहे तर ते करू शकता. त्यानंतर वाचनाच्या बघा सुरुवातीला आणि शेवटी तुम्हाला श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप जो आहे तर तो करायचा आहे. व पारायणाच्या काळामध्ये मांसाहार, मद्यपान, वाईट विचार, वाईट वर्तन, एकमेकांना शिव्या घालणे, कोणालाही अपमान होईल असं वा वर्तन जे आहे ना तर ते तुम्हाला करायचं नाही आहे. पारायणाचं व उद्यापनाच्या दिवशी सुवासिनींना बोलवायचं आहे, त्यांना जेवायला द्यायचं आहे. गुरुचरित्राची आरती आणि दानधर्म देखील तुम्हाला यथाशक्ती जितका होईल तितका करायचा आहे. नैवेद्यामध्ये बघा, ज्यावेळेस तुम्ही नैवेद्य अर्पण कराल त्यावेळेस शक्यतो फळे, भाज्या, दूध, दुग्धजन्य पदार्थ, मिठाई आणि पान यांचा समावेश तुम्हाला करायचा आहे. अतिथींचा आदर आणि सत्कार तुम्हाला आवश्यक करायचा आहे. जे कोणी गरजूवंत आहे त्या लोकांना तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं तुम्हाला दान करायचं आहे. दाना इतकं पुण्य बघा कशामध्ये देखील नाही. गुरुचरित्राचं पारायण जे आहे ना तर ते हे तीन दिवस, सात दिवस किंवा अकरा दिवसामध्ये सुद्धा करता येतं. अधिक माहिती जर तुम्हाला जर जा जाणून घ्यायची असेल तर तुमच्या आसपास कुठे स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल त्या किंवा मग मठ असेल किंवा मग ज्या ठिकाणी श्री दत्तात्रयांचं मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्ही माहिती घेऊ शकता. बघा, जर तुम्ही पारायण करणार असाल किंवा करत असाल तर हे जे सर्व नियम आहेत ना ह्या सर्व नियमांचं तुम्हाला व्यवस्थित आवर्जून पालन करायचं आहे. यामुळे बघा पारायण केल्याचा तुम्हाला संपूर्ण लाभ मिळतो, कारण गुरुचरित्र पारायण हे जागरूक आणि त्वरित फळ देणारे सेवा आहे. पण बघा हे करत असताना आपल्याला शुद्ध आणि सात्विक मनाने हे सर्व करायचं आणि ह्याचे नियम जे आहेत ना तर ते अतिशय कडक आहेत. हे नियम जे आहेत ते आपल्याला पाळावेच लागतात, नाही तर त्याचा जे काही तुम्ही पारायण करणार तर तुम्ही कोणत्या उद्देशासाठी हे पारायण करत असाल आहात त्याचे तुम्हाला परिणाम जे आहेत ना तर ते सकारात्मक दिसून येणार नाहीत. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.